नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. 29 एप्रिल 2025 रोजी आणि 6 मे 2025 रोजी या दोन दिवसामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेची एप्रिल महिन्याचे आणि मे महिन्याचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. या संदर्भात आपण अधिकृत व्हिडिओसुद्धा बनवलेले आहेत. महाराष्ट्रातील 80% लोकांना हे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. राज्य सरकारच्या माध्यमातून हे पैसे लाभार्थ्यांना देण्यासंदर्भात अधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या. पंधरवडा हा कार्यक्रम सुरू केलेला आहे. 12 मे पर्यंत हे सर्व पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये कोणत्याही शर्ती अटीशिवाय जमा झाले पाहिजे, असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व विभागांना, सर्व अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. आणि त्या अनुषंगाने हे सर्व पैसे, एप्रिल महिन्याचे पैसे असेल, मे महिन्याचे पैसे असेल, हे सर्व पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होत आहेत. अनेक लोकांनी आपल्याला त्यांनी स्क्रीनशॉटसुद्धा शेअर केलेले आहेत आणि आपण जी माहिती देतोय त्या माहितीच्या आधारे त्यांनी सर्व KYC, DBT, हयातीचा दाखला, उत्पन्न दाखला ह्या सगळ्या ज्या प्राथमिक गोष्टी आहेत त्या पूर्ण करून एप्रिल आणि मे महिन्याचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा करून घेतलेले आहेत. परंतु मित्रांनो, राहिला प्रश्न असा की नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या 5 ते 6 महिन्याचे जे पैसे राहिलेले आहेत हे पैसे लाभार्थ्यांना कधी मिळणार? अनेक लाभार्थ्यांच्या माध्यमातून आपल्याला हे कळत आहेत की सर, आम्हाला हे जुने जर पैसे मिळाले तर आमचं खूप काही काही ज्या महत्त्वाच्या गोष्टी ते पूर्ण होतील. आम्ही त्या पैशांमुळे ते काम पेंडिंग ठेवलेलं आहे. कृपा करून आम्हाला ते पैसे कसे मिळणार यासाठी प्रयत्न करा. आणि त्या अनुषंगाने आपण एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. त्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आपण राज्य सरकारच्या माध्यमातून हे पैसे लाभार्थ्यांना कसे लवकरात लवकर मिळतील यासाठी प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर 80% लोकांचे एप्रिल आणि मे महिन्याचे पैसे जमा झालेले आहेत. राहिलेले 20% जे लोक आहेत त्यांच्यासाठी आपण त्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आपण त्यांना मदत करत आहोत. संबंधित तहसील कार्यालयामध्ये आपण फोनवर त्यांच्याशी बोलत आहोत आणि ते पैसे कशा पद्धतीने त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील यासाठी प्रयत्न करतोय. त्या व्हॉट्सअपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तो व्हॉट्सअप तुम्ही जॉईन करायचा आहे, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुम्हाला मिळतील. राहिला प्रश्न आता हा की नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे जे 5 महिने आहेत त्या 5 महिन्याचे थकीत पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होतील? आता तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची बाब समजावून सांगतो की लाडकी बहीण योजनेचे पैसे हे सरकारला वाटप करण्यासाठी संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे वापरावे लागले. या संदर्भात आपण अधिकृत व्हिडिओ, अधिकृत माहिती शासन निर्णयसहित आपण तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहेत. परंतु त्या ज्या काम जे सरकारने केलेलं आहे त्या कामामुळं महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये एक वेगळं वातावरण निर्माण झालं आहे, राग निर्माण झाला आहे. संबंधित विभागाचे जे मंत्री आहेत ते सुद्धा नाराज झालेले आहेत. आणि अतिशय महत्त्वाची बाब म्हणजे आता निवडणुका जाहीर होत आहेत आणि या निवडणुकीमध्ये जर संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी जर नाराज झाले तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका येतात त्यामध्ये त्यांना खूप मोठा फटका बसू शकतो. त्या संबंधी आता एक व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते, ती व्यवस्थित तुम्ही जाणून घ्यायची आहे.
एक महत्त्वाची बातमी समोर येते. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसंदर्भात सुप्रीम कोर्टानं मोठे आदेश दिलेत. 4 महिन्याच्या आत निवडणुका घ्या असं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कोणत्याही शर्ती अटीशिवाय लवकरात लवकर जाहीर कराव्या. त्या निवडणुका घेण्यासंदर्भात सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला आदेश दिलेले आहेत आणि त्या अनुषंगाने हे सर्व पैसे लाभार्थ्यांना देणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला सर्वांना माहीत आहे, लाडकी बहीण योजनेच्या अनुषंगाने हे सरकार स्थापन झालेले आहे, पण हे लाडकी बहीण योजनेच्या मतदानावरती स्थापन झालेलं नाही, तर संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांच्या मतदानावरती सुद्धा हे सरकार स्थापन झालेले आहे. त्यामुळे ह्या सरकारला संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे लाभार्थ्यांचं जे मतदान आहे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे राज्य सरकारच्या स्तरावरती आता हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि लवकरात लवकर हे थकीत पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील यासाठी प्रयत्न सुरू आहेत. आणि हे जे पैसे जे लाडकी बहीण योजनेसाठी वळवले आहेत ते आता पुन्हा तर घेणं नाही, पण सरकारला संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे कोणत्याही शर्तीवरती द्यावे लागणार आहे. यासाठी सरकारने आता केंद्राकडे 32,000 कोटीचं कर्जाची मागणी केलेली आहे आणि त्या 32,000 कोटीच्या कर्जाच्या रकमेतून जो संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाडकी बहीणला वापरलेला आहे तो पुन्हा संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी वापरावा या संदर्भात अनेक वेगवेगळ्या हालचाली सुरू आहेत. आपण आता मी स्वतः मुंबईमध्ये राहतोय आणि मुंबई आणि जे मंत्रालय आहे ते खूप दूर नाही आहे. माझे अनेक मित्रपरिवार मंत्रालयामध्ये कामाला आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्याकडून अशी माहिती कळली आहे की लाडकी बहीण योजना जशी यशस्वी ठरली, त्यांचं मतदान जसं इम्पॉर्टंट आहे, त्याच पद्धतीने संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांना मिळणं खूप गरजेचं आहे, कारण त्यांचं सुद्धा मतदान खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे सरकारच्या स्तरावरती संजय गांधी निराधार अनुदान योजना असतील, श्रावणबाल योजना असेल किंवा दिव्यांग अनुदान योजना असेल किंवा वृद्धापकाल योजना असतील किंवा इतर ज्या विशेष सहाय्य योजना आहेत त्या योजनांचे पैसे कोणत्याही स्तरावरती कोणत्याही अटीवरती हे पैसे त्यांना वेळेत मिळाले पाहिजे या स्तरावरती निर्णय घेतला जात आहे. म्हणूनच तर एप्रिल आणि मे महिन्याचे पैसे पटापट पटापट त्यांच्या खात्यामध्ये जमा केले. आता प्रश्न पडलाय तो फक्त राहिलेले जे 4,500 ते 6,000 रुपये आहेत त्यांचा, तर ते सुद्धा पैसे लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये जमा होतील अशी सूत्रांची माहिती या ठिकाणी मिळाली आहे. आणि आपण सुद्धा खूप मोठ्या पद्धतीने प्रयत्न करत आहोत. त्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून अनेक लोकांनी आपल्याला पत्रव्यवहार केलेले आहेत की सर आम्ही या पद्धतीने अनेक तहसील कार्यालय असेल, BDO असेल किंवा प्रांत ऑफिस असेल, जिल्हाधिकारी असेल, या ठिकाणी आम्ही विनंती अर्ज केले, परंतु त्याचा काहीही फायदा होत नाही. आपल्याला डायरेक्ट मंत्रालयापर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. तर त्या पद्धतीने आपण सर्वजण प्रयत्न करतोय आणि तुम्ही सुद्धा माझ्यावर विश्वास ठेवून व्हॉट्सअपला अनेक लोक जॉईन झालेले आहेत, जेणेकरून आपल्याला एक वेगळा अहवाल ती रक्कम सहित शासनाला मांडता येईल की सर एवढे पैसे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे बाकी आहेत, ते लवकरात लवकर द्या, नाही तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही तुम्हाला नक्कीच वेगळं वातावरण, वेगळं चित्र दाखवणार, असं आपल्याला त्या ठिकाणी त्यांना सांगायचं आहे, ठणकावून सांगायचं आहे. कारण मित्रांनो, ज्या पद्धतीने बच्चूभाऊ कडू आपल्यासाठी लढा देत आहेत त्यांना सपोर्ट म्हणून, त्याचबरोबर संजय शिरसाट साहेब ज्या विशेष सहाय्य किंवा सामाजिक न्यायाचे जे मंत्री आहेत ते सुद्धा मुख्यमंत्र्यांशी तग धरून आहेत की बाबा आमचे पैसे आम्हाला रिटर्न करा, रिटर्न करा, आम्हाला संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे वाटायचे आहेत.
तर या सगळ्या गोष्टीचं एक वातावरण आपल्याला निर्माण करायचं आहे, यासाठी सर्वांनी मला सहकार्य करायचं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून सरकार स्तरावरती राहिलेले थकीत अनुदान कशा पद्धतीने वाटप होऊ शकतो आणि या संदर्भात कशा पद्धतीने हालचाली सुरू आहेत, हे पैसे जे लाडकी बहीणला वापरलेले आहेत ते पैसे कशा पद्धतीने उभं करतील आणि ते पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा करतील या संदर्भात नियोजन सुरू आहे. लवकरच या संदर्भात अधिकृत माहिती मिळेल, ती माहिती तुम्हाला मिळावी, तुमच्यापर्यंत पोहोचवावी यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण मित्रांनो, 2 ते 3 महिन्यापासून मी संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या साठी खूप वेळ देऊन व्हिडिओ बनवत आहोत, नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत आणि त्या अपडेटच्या माध्यमातून अनेक लोकांच्या, अनेक लाभार्थ्यांचा त्या ठिकाणी तहसील रिलेटेड जे काही कामं असतील ती पूर्ण झालेली आहेत. त्यांना एप्रिल आणि मे महिन्याचे पैसे आले नसते तरीसुद्धा ते आपण त्यांना काही महत्त्वाच्या गोष्टी करायला सांगितल्या आणि त्यांनी केल्या आणि त्यांना हे पैसे या ठिकाणी जमा झालेले आहेत. लाडकी बहीण योजनेसाठी काहीही करण्याची गरज नाही, परंतु संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी मात्र आपल्याला प्रयत्न करावे लागणार आहेत. कारण लाडकी बहीण योजनेसारखे खटाखट वन टाइम एका क्लिकवरती आपल्यासुद्धा संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे कसे येतील यासाठी मी स्वतः लक्ष घालून काम करणार आहे. तुमचं सहकार्य मला असणं खूप गरजेचं आहे. अशा पद्धतीने जे राहिलेले पैसे तुमच्या खात्यामध्ये लवकरच येतील. 12 मे ही अतिशय महत्त्वाची तारीख आहे, कारण 12 मे पर्यंत राज्य सरकारला जो काही योजनांचा जो निधी आहे तो संबंधित लाभार्थ्यांपर्यंत पोहोचला आहे किंवा नाही त्याचा अहवाल त्यांना पोहोचवायचा आहे आणि आपण सुद्धा त्या 12 तारखेपर्यंत असा अहवाल अधिकाऱ्यांना द्यायचा आहे की आम्हाला ते पैसे पोहोचलेच नाही. जेव्हा हा अहवाल राज्य सरकारकडे जाईल तेव्हाच आपले पैसे मिळतील, नाहीतर अन्यथा पैसे मिळणार नाही. म्हणून 12 तारखेपर्यंत जे जे तालुका स्तरावरती, ग्राम लेवलला किंवा जिल्हा परिषद लेवलला जे जे काही योजना रिलेटेड जे कार्यक्रम महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून सुरू आहेत त्याकडे लक्ष द्या. तुमच्या हक्कासाठी तुम्ही उभं राहिला पाहिजे. अतिशय महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट माहिती या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.